पोलीस प्रशासन, नेते मंडळी, आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी अशा सगळ्यांभोवती संशयानं फिरणारं साताऱ्यातील फलटणच्या डॉक्टर महिलेचं आत्महत्या प्रकरण दिवसेंदिवस वेगळं वळण घेत आहे. अशातच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर वादाच्या भोवऱ्यात अडकले असून सुषमा अंधारे यांनी चाकणकरांना चांगलंच धारेवर धरलंय. इतकंच नाही तर रुपाली चाकणकरांच्या विरोधात न्यायालयात जाणार असा इशाराच त्यांनी दिलाय. चला तर हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे समजून घेत सविस्तर बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Satara जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असलेल्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाचा अधिक आढावा घेण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर तिथे जाऊन पोहोचल्या होत्या. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणासंबंधी मोठे खुलासे केले, जे आता त्यांच्यावर उलटले असून रुपाली चाकणकर यांच्यावरच गंभीर आरोप केले जात आहेत. सगळ्यात आधी रुपाली चाकणकर नेमक्या काय म्हणाल्या होत्या पाहूयात. रुपाली चाकणकरांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणासंबंधी मोठे खुलासे करण्याचा प्रयत्न केला. जसं की पोलीस आणि मृत डॉक्टर महिला यांनी एकमेकांविरोधात तक्रार केली होती, त्यांचे एकमेकांवर आरोप होते. शिवाय यासाठी चौकशी समिती सुद्धा नेमण्यात आली होती वगैरे वगैरे. शिवाय सदर प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. बदने आणि डॉक्टर महिलेमध्ये जानेवारी ते मार्च दरम्यान फोनवरून संभाषण झालं होतं, मात्र मार्च नंतर त्यांच्यात कोणताही संवाद झाला नव्हता अशी माहिती चाकणकर यांनी दिली. पुढे चाकणकर म्हणाले की पोलीस आणि संबंधित डॉक्टर यांच्यात आधीपासूनच वाद होता. अहवाल देण्यात दिरंगाई, उशिरा आलेल्या रुग्णांवर उपचार देण्यावरून आक्षेप, रात्री आरोपी आणले जातात अशा प्रकारे आरोप महिला डॉक्टरच्या वतीनं आधीच करण्यात आले होते. दरम्यान या प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीनं डॉक्टरांची बदली करण्याची शिफारस केली होती, मात्र तरी देखील संबंधित महिला डॉक्टरने याच रुग्णालयात म्हणजेच फलटण उपजिल्हा रुग्णालयातच काम करण्याचा आग्रह धरला होता. याशिवाय आत्महत्या केलेल्या महिला Doctor Sampada मुंडेनं आत्महत्येपूर्वी आपल्या हातावर जी नावं लिहिली होती त्यातलं एक नाव म्हणजे प्रशांत बनकर. प्रशांत बनकर हा तोच आहे ज्या घरात संपदा भाड्याने राहत होती, त्या घर मालकाचा मुलगा प्रशांत बनकर. प्रशांत बनकर पोलिसांच्या ताब्यात असून संपदा आत्महत्याच्या रात्री हॉटेलमध्ये का गेल्या यावर बोलताना रुपाली चाकणकर म्हणाले की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी Doctor Sampada Munde बनकर यांच्या घरी गेल्या होत्या. तिथे फोटो काढण्यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर मोठ्या भांडणात झालं. या भांडणानंतर महिला डॉक्टर एका मंदिरात गेल्या आणि तिथे प्रशांत बनकरचे वडील त्यांनी त्यांची समजूत काढली. त्यानंतर त्या फलटण येथील एका हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेल्या. त्या रात्री त्यांनी प्रशांत बनकरला अनेक मेसेज पाठवले, मात्र प्रशांतचा फोन बंद होता. त्या मेसेजमध्ये संपदानं आत्महत्या करण्याची धमकी दिल्याचंही रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत बोलून दाखवलंय. हे सगळं झाल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी बुधवारी पत्रकार परिषद घेत रुपाली चाकणकरांवर टीकास्त्र सोडलं. सोबतच निंबाळकर यांच्यावरही आरोप करत त्यांच्या चौकशीची मागणी केली. चला तर पाहूयात सुषमा अंधारे नेमकं काय म्हणाल्यात. फलटणच्या डॉक्टर महिला संपदा मुंडेंच्या आत्महत्या प्रकरणात भाजपचे नेते तथा माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव घेतलं जात आहे. अशातच अंधारेंनी सुद्धा काही पुरावे दाखवत निंबाळकरांची चौकशी करावी असं बोलून दाखवलं. पुढे त्या म्हणाल्या की माझ्या बोलण्याला काही आधार नाही असं सांगितलं जातं, पण सातारा डॉक्टर महिलेने काही पत्र लिहिली होती. त्यांनी आरोग्य विभागाचे आपले वरिष्ठ डॉक्टर अंशुमन धुमाळ यांना पत्र लिहिलं होतं. खासदारांचे दोन पी ए आहेत, A P I Jaypatre, P S I Patil, Anshuman Dhumal, निंबाळकरांचे दोन पी ए तसेच रणजितसिंह निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणावं अशी मागणी सुषमा अंधारेंनी बोलून दाखवली. पुढे रुपाली चाकणकरांना धारेवर धरत त्या म्हणाल्या की रुपाली चाकणकरांची पत्रकार परिषद माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना वाचवण्यासाठीच घेण्यात आली होती. त्या तिकडे निंबाळकरांच्या प्रवक्त्या म्हणून बसल्या होत्या, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून नाही. पीडितेला न्याय मिळवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचे सोडून रुपाली चाकणकर मृत डॉक्टरची बदनामी करताय, तिचं चरित्र हनन केलंय. ती मुलगी किती जणांशी मोबाईलवरून बोलत होती याची माहिती माध्यमांसमोर चाकणकरांनी दिली. जरी ती दोन मुलांबरोबर बोलत असेल तरी तिला मारण्याचा अधिकार कुणी दिला? ती गेल्यानंतर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे का उडवताय? आणि महिलांचा एवढा पुळका आहे तर वर्षा आणि हर्षा यांच्या प्रकरणात चाकणकर यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही, असा सवाल अंधारे यांनी चाकणकरांना विचारला. आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी लक्ष घालून जबाबदार माणसाला आयोगावर नेमावं आणि आयोगाची इभ्रत राखावी, राजकीय पुनर्वसनासाठी पदाचा वापर होऊ देऊ नका असं म्हणत पुन्हा एकदा रुपाली चाकणकरांनी या प्रकरणात पडायचं नाही असा थेट इशारा सुषमा अंधारेंनी यावेळी दिला. आणि याच संदर्भात महिला आयोगावरही दुर्दैवानं महिला आहे तरी सुद्धा न्याय मिळत नाही, लाडकी बहीणऐवजी सुरक्षित बहिणीच्या जाहिराती कराव्यात असा सुषमा अंधारेंनी टोला मारला. शिवाय रुपाली चाकणकरांच्या विरोधात सुद्धा आम्ही न्यायालयात जाणार आहे असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलं होतं. रुपाली चाकणकरांनी या सगळ्या आरोपांवर प्रतिक्रिया देत उत्तर दिलंय की फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्यानंतर सर्वप्रथम मी पोलिसांना सूचना केल्या. गेल्या चार दिवसात पोलिसांच्या तपासामध्ये फॉरेन्सिक अहवालामध्ये ज्या बाबी समोर आल्या त्या मी मांडल्या. कोणाला तरी चांगलं वाटावं म्हणून बोलणं योग्य नाही. कायद्याच्या चौकटीतच काम करणं आणि बोलणं गरजेचं आहे, ते मी केलं. टीका करणं विरोधकांचं कामच आहे असं सुद्धा चाकणकर यांनी यावेळी म्हटलेलं आहे. याशिवाय रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पोलिसांवर दबाव टाकून सामान्य लोकांना त्रास देत असल्याचा आरोप अंधारेंनी केलाय. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ठोकलेल्या पन्नास कोटीच्या दाव्याला मी घाबरत नाही. माझ्याकडे अजिबातच पैसे नाहीयेत, माझ्याकडे त्यांच्यासारखे साखर कारखाने, बँका नाहीत. जरी द्यायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांच्याकडे व्याजानं पैसे घ्यावे लागतील किंवा उसने घेऊन द्यावे लागतील. मी दोन तारखेला फलटणमध्ये येईल, तुम्हाला माझ्यावर काय मारेकरी घालायचे ते घाला, असं आवाहन सुषमा अंधारेंनी यावेळी केलं होतं. शिवाय या प्रकरणात पोलीसच संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं माझं पहिल्या दिवसापासून म्हणणं आहे असं म्हणत त्यांनी महत्त्वाचा मुद्दा बोलून दाखवला, तो म्हणजे महिला डॉक्टरने पोलिसांकडे दिलेल्या चार पानी तक्रारीत पोलीस निरीक्षक हा शब्द सुमारे नऊ वेळा लिहिला गेला होता. नऊ वेळा तिने तो शब्द अगदी अचूक लिहिला, पण तिच्या मृत्यूनंतर हातावर सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये तो शब्द निरीक्षक चुकीच्या पद्धतीने लिहिला गेला होता, म्हणजेच वेलांटी चुकीची होती. त्यावर अंधारे यांनी सांगितलं की अशाच प्रकारे एका अक्षरातील चुकांमुळे अश्विनी बिद्रे हत्येचं गूढ उकललं होतं. त्याचप्रमाणे या प्रकरणातही संशय आहे की डॉक्टरची हत्या करून तिच्या हातावर दुसऱ्या कोणीतरी सुसाईड नोट लिहिली असावी, जेणेकरून ही घटना आत्महत्या असल्यासारखं दाखवता येईल. म्हणूनच या प्रकरणात अनेक संशय आहेत आणि सखोल चौकशीची सुद्धा गरज आहे.
असं म्हणत हे प्रकरण स्थानिक पोलिसांकडून काढून उच्च न्यायालयाच्या उच्चस्तरीय चौकशीची समिती यावर नेमावी अशी मागणी सुषमा अंधारे यांनी यावेळी केली. आणि आता आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की याआधी सुद्धा अनेकदा रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. शिवाय महिलांनी महिला आयोगाकडे तक्रारी देऊनही त्यांना मदत होत नसल्याचे आरोप त्यांच्यावर झालेले आहेत. तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वीच पुण्यातलं हाय प्रोफाईल प्रकरण वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातही रुपाली चाकणकर या आरोपांच्या कचाट्यात अडकल्या होत्या आणि तेव्हाही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. मात्र तेव्हा त्या अजित पवारांच्या निकटवर्ती असल्यामुळे त्या प्रकरणात सुटल्या असं बोललं गेलं. पण आता पुन्हा एकदा रुपाली चाकणकर यांच्यावर होणारे आरोप वाढत जाणार का? त्यांच्या अडचणी अधिक वाढतील का? आणि त्यांना खरंच महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागेल का? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.